तर नमस्कार, मी RJ aapla_vikas 93.5 radio ऑरेंजवरती आज एका खास भेटीमध्ये आपण इथे आलेलो आहोत. सांगलीमध्ये संगीत मानापमानचा विशेष इथे शो आहे आपल्या मल्टिप्लेक्समध्ये आणि आपल्यासोबत त्याचे डिरेक्टर, ॲक्टर स्वतः सुबोध सर आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे सांगलीमध्ये.
धन्यवाद.
सांगलीकरांना खूप भारी वाटतं की तुमचे तीन सलग, आता हा तिसरा पण हिट होणार असं पकडूनच म्हणून आम्ही बोलतोय. याच्या आधीचे दोन गाजलेले, त्याचं सगळं चित्रीकरण बऱ्यापैकी सांगलीत झालं होतं. आणि काशीनाथ घाणेकर असेल आणि त्याच्या आधी कट्यार काळजात घुसली. आता हा चित्रपट संगीत मानापमान, त्याचं कुठेतरी या सांगलीशी पण कनेक्शन खूप जवळच आहे आणि तुम्हाला सुद्धा या आमच्या रेडिओ ऑरेंजच्या मार्फत तुम्हाला लोकांपर्यंत काय पोहोचवायचं की कसा बघितला पाहिजे हा चित्रपट?
सांगलीतल्या लोकांनी कायमच प्रेम केलं आहे प्रत्येक कलाकृतीवर, मग ते नाटक असेल, चित्रपट असेल. आणि आयुष्यातल्या काही महत्त्वाच्या चित्रपटांचं चित्रीकरण सांगलीत झालं आहे. घाणेकर तर बऱ्यापैकी झालं आहे, कट्यारचा काही भाग आम्ही इथे चित्रित केला आहे. त्यामुळे दोन महत्त्वाच्या चित्रपटांचं शूटिंग सांगलीत झालं आहे. निर्माते आमचे सांगलीचे असल्यामुळे सांगलीविषयी एक वेगळं आकर्षण आहेच आहे. <laughs> आणि इतकं सुंदर महाराष्ट्रातलं शहर आहे, अनेक गोष्टींचं उगमस्थान आहे. त्यामुळे आमच्या हृदयामध्ये सांगलीचं एक स्थान आहे. सांगलीकरांनी आवर्जून चित्रपटगृहात जाऊन संगीत मानापमान या चित्रपटाचा आनंद लुटावा असं मी आवाहन करतो. नाटक आणि चित्रपट ही दोन वेगळी माध्यम आहेत. त्यामुळे नाटक कदाचित तुम्ही पाहिलं असेल, कदाचित यूट्यूबला बघितलं असेल, कदाचित प्रत्यक्ष पाहिलं असेल, तर ते डोक्यात ठेवून येऊ नका. हा चित्रपट एक स्वतंत्र विषय आहे, स्वतंत्र माध्यम आहे आणि त्या माध्यमात त्या संगीत मानापमान या कथेतल्या एका छोट्याशा बीजाचं रूपांतर कसं झालंय ते बघण्याचा आणि त्या सिनेमॅटिक एक्सपिरियन्स घ्यायला, अनुभव घ्यायला तुम्ही जरूर या. मला खात्री आहे की हा सिनेमा माध्यमाचा जो अनुभव तुम्हाला मिळेल तो तुम्हाला नक्कीच आनंददायी असेल.
फेरी टेल सारखं वाटतंय सर बघताना किंवा ज्या पद्धतीचे इफेक्ट्स आहेत किंवा आहे आणि हा मराठी चित्रपटासाठी एक वेगळा प्रयोग मला बघताना स्वतःला जाणवत होता, तर ते थोडंसं इथे आल्याशिवाय जाणवणार पण नाही ना.
आपल्याकडे फेरी टेल्सच नाही आहेत मराठीत, परिकथाच नाही आहेत किंवा फॅन्टसी फिल्म्स नाही आहेत.
नाही आहेत, हो.
तर तो प्रकार आपण हाताळला नाही आणि तो मला असं वाटलं की मानापमानच्या कथेमध्ये मला जाणवला, म्हणून त्याच्यावरती ही संपूर्णपणे एक नव्या पद्धतीने कथा रचून त्याचं चित्रीकरण केलं आहे. आणि मला खात्री आहे की परिकथा आपल्याला सगळ्यांनाच बघायला आवडतात. आपल्याकडे नसल्यामुळे आपण परदेशी भाषेतल्या बघत होतो, पण एक आपल्या भाषेतली अस्सल परिकथा आपल्याला उपलब्ध आहे आणि तर ती जोपर्यंत तुम्ही थिएटरमध्ये येत नाही ना तोपर्यंत त्या परिकथेचा आनंद मिळणार नाही. कारण जी दृश्य आम्ही चित्रित केलेली आहेत, ज्या प्रकारचं पार्श्वसंगीत वापरलं आहे, ज्या प्रकारचं संगीत आहे, ज्या प्रकारचे सेट्स आहेत, ज्या प्रकारचं नाट्य त्याच्यामध्ये आहे, त्या सगळ्याची गंमत मोठ्या पडद्यावरती आणि त्या साऊंड सकट बघण्याची आहे. तो असं घरात मोबाईलवरती किंवा OTTवरती बघण्याची ही फिल्मच नाही आहे. त्यामुळे तुम्ही इथे आलात तर तुम्हाला परिपूर्ण आनंद सिनेमाचा घेता येईल. त्यामुळे तुमच्या जवळ ज्या कुठल्या चित्रपटगृहात हा चित्रपट रिलीज झाला असेल तिकडे जा आणि आवर्जून सगळ्यांना घेऊन चित्रपट बघा. मला खात्री आहे तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल.
धन्यवाद, आम्हाला वेळात वेळ काढून तुम्ही सांगितलं.
Thank you.
आणि सांगलीकर नक्कीच रेडिओ ऑरेंजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला विनंती करतो की चित्रपटगृहात जाऊनच आपला हा संगीत मानापमान चित्रपट पाहावा. धन्यवाद.
Thank you.